बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, आठ वर्ष निराधाराच्या अनुदान, आठ वर्ष निराधारचे अनुदान, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये.
महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी, शेतकरी कर्जमाफी आणि एकवीसशे मदतीसाठी शिवसेनेचा एल्गार. एक एप्रिल जागतिक एप्रिल फुल डे आणि याच दिवशी देगलूरमध्ये भाजपप्रणीत महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत दिलेली आश्वासने हवेत विरल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात जोरदार आंदोलन केले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपप्रणीत महायुतीने मोठी आश्वासने दिली होती. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करून सातबारा कोरा करणार आणि लाडकी बहीण योजनेत पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये प्रतिमाह मदत देणार. या आश्वासनांवर विश्वास ठेवून भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांनी आणि महिलांनी महायुतीवर भरभरून मतदान केले. पण सत्तेवर आल्यावर सरकारने आश्वासनांपासून फारकत घेतली. कर्जमाफी होणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले असून उलट शेतकऱ्यांना बँकेत जाऊन कर्ज भरण्याचे आवाहन केले जात आहे. यामुळे शेतकरी आणि महिलांची फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. आधीच पिकांचे नुकसान, कर्जबाजारीपणा आणि आत्महत्या वाढलेल्या शेतकऱ्यांना या निर्णयामुळे आणखी मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी करून निषेध नोंदवला. तहसील कार्यालयाच्या आवारात निदर्शने करत कार्यकर्त्यांनी कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेत वाढ, शेतकरी नमो योजनेतील मदतीत वाढ तसेच निराधार आणि श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना तातडीने अनुदान मिळावे अशी जोरदार मागणी केली. शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनानुसार सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने तातडीने पूर्ण करावी, अन्यथा शेतकरी आणि महिलांचे आंदोलन अधिक तीव्र होईल. आता पाहणे महत्त्वाचे ठरेल की सरकार या मागण्यांना कसे उत्तर देते. आपलं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि बातमी शेअर करा.
जिंदाबाद जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद. मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा.
जनतेची घोर फसवणूक थांबवावी म्हणून आपल्याला या ठिकाणी निवेदन द्यायचं. त्यानंतर या शासनानं जे निवडणुकीपूर्वी निवडणुकीत जे जाहीरनामा काढला होता की आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, लाडक्या बहिणीला एकवीस रुपये अनुदान करू, कृषी सन्मान योजनेअंतर्गत तीन हजार रुपयाची वाढ करू, असे अनेक आश्वासन या ठिकाणी दिलेलं होतं. ते आश्वासन न पाळल्यामुळं भाजप युतीचा जो जाहीरनामा आहे, महायुतीचा जो जाहीरनामा आहे, त्या जाहीरनाम्याची होळी, हा दिवस होळीचा सुद्धा एक एप्रिलचा आहे, म्हणून एक एप्रिल आणि होळीच्या निमित्तानं भाजपच्या जाहीरनाम्याची होळी देखील आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्षाने या ठिकाणी करायची आहे. याच्या पुढे कोणी जनतेची फसवणूक करू नये, दिलेलं आश्वासन पाळावं. जर गांधीमध्ये दम असेल तरच आश्वासन द्यावं, नंतर आश्वासन देऊ नये. जनतेला भोळ्या बाबड्या जनतेला वेठीस धरू नये, त्यांना आशेवर ठेवू नये. म्हणून या जाहीरनाम्याची होळी आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणून या ठिकाणी विनंती आपल्याला करायची आहे की आपण सर्वांनी या होळीमध्ये या तहसीलदार साहेबांना देत असलेल्या निवेदनामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी थांबावं, कोणी इकडे तिकडे जाऊ नये. जेवढे जण आलात, इथं काय आपला मोर्चा नव्हता, इथं काय आपलं धरणं आंदोलन नव्हतं, इथं काय निदर्शने नव्हते, फक्त शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन आणि त्या भाजपच्या जाहीरनाम्याची होळी आपल्याला एवढा क्षुल्लक कार्यक्रम आपला लाडक्या बहिणीला एकवीसशे करतो म्हणले होते, त्यांना केले नाही. उलट साठ वर्षे निराधारच्या आमच्या बंधू भगिनीचे अनुदान या ठिकाणी गेल्या तीन चार महिन्यापासून बंद आहे. मी दहा वर्षे त्याचा अध्यक्ष होतो, पण कधी अनुदान बंद झालं नव्हतं, पण आता अनुदान बंद झालेलं आहे. ते अनुदान चालू करा, लाडक्या बहिणीला एकवीसशे द्या, शेतकऱ्यांचं कर्जमाफी द्या, म्हणून या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे जे निवडणुकीपूर्वी जे भाजपने जे आश्वासन दिलं होतं, जाहीरनामा काढलं होतं, त्या जाहीरनाम्याची जाहीर होळी आपण या ठिकाणी करीत आहोत.
थोडं असं इकडल्या पसरवा की समोरून.
थोडं बाजूला व्हा, बाजूला मागे सर.
काय होणार? पेट्रोल नाही, काय नाही.
अरे डब्बीला पेटलास की काय पेटलास तू वाढदिवसला? त्यालाच लावा आता, राहू दे, राहू दे. कागदाला कागदला पायावर पडले बा.
पुन्हा हातात धरा की असं.
हे काय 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 थोडं बाजू में सर, बाजू में सर.
सर का फोटो घ्या थोडा पेपरला द्या आधी.
शेतकऱ्याची लाडक्या बहिणीला एकवीस रुपये अरे कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही? या भाजप युती शासनाचा, या भाजप युती शासनाचा धिक्कार असो. या भाजप युती शासनाचा, या भाजप युती शासनाचा शेतकऱ्याची कर्जमाफी, लाडक्या बहिणीला एकवीस रुपये. साठ.
साकपडेल N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयामध्ये आज महेश पाटील शिवसेना अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. ज्या पद्धतीने महायुती सरकारने जे आश्वासनं दिले होते ते आश्वासनं पूर्तता न केल्यामुळे आज त्यांच्या जाहीरनाम्याची या ठिकाणी होळी करण्यासाठी ते संपूर्ण शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित झाले. जेव्हा जेव्हा गोरगरिबावर अन्याय होतो, त्यांना न्याय मिळत नाही, त्यावेळेस या ठिकाणी पुढाकार घेऊन सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी महेश पाटील उपस्थित असतात. महेश पाटील, आजचं कारण काय आणि कशा पद्धतीने आपण मागणी करणार?
विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवारची राष्ट्रवादी या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, जाहीरनामा काढला होता, भाषणातून त्यांनी वल्गना केलेलं होतं की येणाऱ्या निवडणुकीनंतर भाजप युतीचं जर शासन या महाराष्ट्रावर सत्तेवर आलं तर शेतकरी बांधवाचं संपूर्ण कर्ज माफ करण्यात येईल, लाडक्या बहिणीला दीड हजारच्या ऐवजी एकवीस हजार रुपये अनुदान करण्यात येईल, सॉरी एकवीसशे रुपये अनुदान करण्यात येईल. जे पी एम किसान योजनेचे जे अनुदान या ठिकाणी वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येते त्याच्यामध्ये वाढ करण्यात येईल असं या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं. निवडणूक झाल्यानंतर मात्र आमच्या गोरगरीब जनतेला, गोरगरीब शेतकऱ्याला, माता भगिनीला कोपऱ्याला गूळ लावण्यात आलं, भरभरून त्यांचं मतं पदरात पाडून घेण्यात आलं. सत्तेवर बसल्यानंतर मात्र त्यांनी दिलेल्या आश्वासनांना त्यांनी विसर या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून या ठिकाणी शेतकरी बांधवाची कर्जमाफी न करता उलट बेश्रमपणानं या महाराष्ट्राचा अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब म्हणतात की कर्जमाफी होणं या ठिकाणी शक्य नाही, शेतकरी बांधवांना एकतीस मार्च पूर्वी या ठिकाणी कर्ज भरणा त्या ठिकाणी करावा. शेतकरी बांधव खरं तर आर्थिक अडचणामध्ये आहे, सततच्या नापिकीमुळं, कर्जबाजारीपणामुळं या ठिकाणी शेतकरी डबकाईस आलेला आहे. अनेक शेतकरी घरदार सोडून, आपला संसार सोडून, आपल्या लेकराबाळाला अनाथ करून अनेक शेतकरी दररोज असंख्य शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करत आहेत. उलट या आत्महत्या करत शेतकऱ्याला मदत देण्याऐवजी कर्जमाफीचे आश्वासन दिलेलं असताना या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही अशी घोषणा या महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी करून जनतेची या ठिकाणी एप्रिल फूल केलेला आहे, जनतेला बेवकूफ बनवलेला आहे, जनतेला शेतकरी बांधवाला चुत्यात काढलेला आहे. म्हणून या एप्रिल फूलचं आम्ही या ठिकाणी औचित्य साधून या ठिकाणी शासनाला, मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की आपण जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आपण पाळावं, शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, लाडक्या बहिणीला एकवीसशे एकवीसशे रुपये अनुदान देण्यात यावं आणि पी एम किसान योजनेच्या अनुदानात वाढ करण्यात यावी असं निवेदन आम्ही शासनाला दिलेलं आहे. आणि निवडणूकपूर्वी जे जाहीरनामा या इथून दिलं होतं त्या जाहीरनाम्याची आम्ही आत्ताच या ठिकाणी तहसीलच्या मैदानामध्ये होळी, हा होळीचा सुद्धा महिना आहे, हा बोंबमारण्याचा महिना आहे, हा एप्रिल फुलचा महिना असणारा जाग आला नाही तर येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुकीमध्ये या शासनाला हे गोरगरीब, हे भोळी बाबडी, मायबाप जनता, शेतकरी बांधव, लाडक्या बहिणी या महायुती शासनाला, त्या भाजपयुती शासनाला निश्चितच धुळीला बिळीला शहर राहणार नाहीत असं मी या ठिकाणी नमूद करतो.
आपण या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकता शिवसेनेचे तालुका महेश पाटील यांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की जोपर्यंत संपूर्ण मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत ते शांत बसणार नाही. आज आपण पाहू शकता वचननामा जे महायुतीचं होतं या ठिकाणी होळी करण्यात आली.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.